पावसाळा सुरू झाला आहे, सगळीकडे मस्त असं वातावरण झालं आहे. तर सुट्टीचा दिवस होता, चला म्हटलं मस्त चिकन तंदूर करायचं. तर बघा अशा प्रकारे तंदूरचे पीस करून आणलेले आहेत. आता चिकन तंदूर करायला घेऊयात. एकदम परफेक्ट साधी सोपी रेसिपी आहे आणि घरी तंदूर कसं केलं आहे नक्की बघा. त्यासाठी मी घेतले दही, मोठा एक चमचा जिरा पावडर, धना पावडर, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि हळद. आता लाल तिखटमध्ये मी जे काश्मीरी पावडर असते तीसुद्धा घेतली आहे आणि थोडासा तिखट आपला मसालासुद्धा घेतलेला आहे. तर हे जे सगळे मसाले जेवढे तुम्ही जास्त टाकाल ना तेवढं तंदूर खूप सुंदर होतं. आता बघा चिकनचे पीस यामध्ये घातलेले आहेत. छान त्याला मसाला लावून घेतल्यानंतर अर्धा लिंबू मी पिळून घेतला आहे. लिंबाच्या रसामुळे ना छान असा कुरकुरीतपणा येतो तंदूरला. तर बघा अशा प्रकारे लिंबाचा रससुद्धा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मोठा चमचा तेल घालायचा आहे. तेलसुद्धा सगळ्या पीसला अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अगदी झटपट दाखवते रेसिपी आणि हॉटेलपेक्षाही भारी छान भन्नाट चवीचं तंदूर आपण घरच्या घरी करू शकतो. आता तंदूर भाजलंय कसं ते नक्की बघा बरं का. तर बघा मसाले व्यवस्थित लावून झालेले आहेत, तरी पण अजून भरपूर सारे मसाले टाकायचे आहेत. तर त्याआधी चॅनलवर नवीन असताना अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे. त्यानंतर जो तंदूर मसाला मिळतो बघा तो घातलेला आहे. नंतर आता अजून थोडंसं आपण अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत, कारण चिकन जास्त प्रमाणात आहे आणि हा जो मसाला मगाशी सांगितलेला तो अजून घातला आहे. आणि छान असा म्हणजे गरजेनुसार तुम्ही मसाले ॲडजस्ट करू शकता की प्रॉपर एवढेच घातले पाहिजेत असं काही नाही. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यांना त्यानंतर तीन ते चार तास हे छान मसाले मुरण्यासाठी बाजूला ठेवलेले. तर बघा अशा प्रकारे तंदूर शेगडी मिळते. तर आम्ही स्लॅबवर मस्त नियोजन केलं आहे. आता छान असं जाळ लागल्यानंतर त्यामध्ये बघा हे चिकनचे पीस ठेवतोय. तर हे सगळं काम आता ह्याच्या पुढचं काम मिस्टर करणार आहेत. तर मी फक्त मसाले लावून दिलेत. आता तंदूर बनवण्याचं काम मिस्टर करतायत. तर बघा आता एका एका वेळेस असे तीन मोठे पीस बसले त्याच्यामध्ये. ही तंदूर शेगडी नक्की घ्या, खूप सुंदर आहे. तर चला मी तोपर्यंत वातावरणाचा मस्त आस्वाद घेते. खूप सुंदर वाटतंय, मस्त थंड वातावरण झालंय. आता इकडे बघा तोपर्यंत छान असं तंदूर थोडंसं भाजलेलं आहे. तर एका साईडने पलटलंय. तर सारखं असं थोडं थोडंसं तेल आहे ना, जितक्या वेळा आपण पलटी करू ना तेव्हा तेव्हा घालायचं आहे. तर तेलाऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता, परंतु मी बटर आणायला विसरले त्यामुळं मी तेलाचा वापर करते आहे. तर बघा मस्त असं तंदूर आणि वास तर एवढा भन्नाट सुटला आहे आणि खूप सुंदर होतं ह्या चुलीमध्ये, म्हणजे ह्या शेगडीमध्ये तंदूर. तर तुम्ही अशा प्रकारची तंदूर शेगडी आणा, घरच्या घरी मस्त तंदूर होतं.
आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, प्लीज करा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलवर पटकन सबस्क्राईब बटन क्लिक करून घ्या. तर आता काय करायचं, ह्याच्यावर ताट झाकायचं आहे, कारण चिकन आतून व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. हे बघा, असं वाफेवर सुद्धा शिजवून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा पुन्हा मी तेल टाकते, कारण तेल ज जेवढं आपण टाकू ना त्यामुळे छान असं तंदूर ज्युसी होतं आणि खायलासुद्धा खूप छान लागतं. तर बघा अगदी परफेक्ट चिकन तंदूर तयार झालेला आहे घरच्या घरी आणि कितीही अनलिमिटेड तुम्ही खाऊ शकता, त्यामुळे घरी नक्की करून बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सुट्टीच्या दिवशी असं काहीतरी निवांत बनवत जावा, मुलांनाही खूप छान वाटतं आणि तेवढाच एन्जॉय आणि सुट्टीचं काहीतरी वेगळं. तर बघा हॉटेलपेक्षाही भारी झालं आहे का नाही, काही जबरदस्त दिसतंय तंदूर. तर नक्की ट्राय करा आणि काही शंका असली तर कमेंट बॉक्समध्ये विच विचारत जावा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका, कमेंट करत जावा. आता दुसरी बॅच आपण लावून घेतोय. तर एकदा छान असा जाळ पेटला की नाही की पटपट तंदूर होतं. सुरुवातीलाच थोडासा वेळ लागतो, त्यानंतर अगदी फास्ट होतं बरं का हे. चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच आपण पुढची रेसिपी पाहूया. Thank you.